नमस्कार मित्रांनो, या पेजवर तुम्हा सर्वांचं स्वागत. मी सुरुवातीसच आपल्याला सांगू इच्छितो की आपण पाहिलेलं आहे की बऱ्याच जणांनी, विद्वान लोकांनी, कवी लोकांनी, रसिक लोकांनी काही आयुर्वेदिक फॉर्म्युले हे जनसामान्याच्या लक्षात राहावेत म्हणून कविता स्वरूपामध्ये प्रकाशित करून ठेवलेले आहेत, लिहून ठेवलेले आहेत. तर अशी काही माहितीचा संग्रह आमच्या हाती लागलेला आहे. कालच आम्ही त्या संदर्भातला एक पहिला व्हिडिओ जारी केलेला आहे. आज त्या कडव्याच्या संदर्भातला आम्ही दुसरा व्हिडिओ जाहीर करतो. तर आता ते कडवं तुम्हाला मी वाचून दाखवतो. लाल टमाटर लीजिए, लाल टमाटर लीजिए, खीरा सहित स्नेह, ज्यूस करेला साथ हो, दूर रहे प्रमेह. याचा अर्थ असा आहे की लाल टमाटे, खिरा म्हणजे काकडीचा एक तो लांब काकडी असते ना, लांब लचक काकडी असते, त्याला आपण खिरा म्हणतो. पण ती जर मिळत नसेल तर साधी काकडी पण त्याला सांगते, चालते. सात स्नेह म्हणजे तूप मिसळून घ्या असं म्हणतात. आता या विषयी आपण नंतर कॉमेंट करू. ज्यूस करेला साथ हो, दूर रहे प्रमेह. आणि कारल्याचा ज्यूस जर त्याच्यासोबत असेल तर प्रमेह दूर राहील. प्रमेह म्हणजे मधुमेह. आता याला प्रमेह संस्कृतमध्ये म्हणलेलं आहे. हे का म्हणलेलं आहे हे तुम्हाला सांगतो. प्रकर्षेन मेहती इति प्रमेहा असे चरकाचार्यांनी केलेली व्याख्या आहे. प्रकर्षेन म्हणजे प्रादुर्भावाने, मेहती म्हणजे लघवी करतो. म्हणजे जो पेशंट वारंवार लघवीला जातो त्याला खूप वेळा लघवी लागते. वारंवार लघवीला जाण्याच्या आजारास प्रमेह असं म्हणतात. आणि हे मधुमेहाचं एक प्राधान्याचे लक्षण आहे. तहान खूप लागणे आणि वारंवार लघवी होणे, विशेषतः रात्रीतनं 3-4 वेळा लघवीला जायला लागणं हे प्रमेहाचं प्राथमिक लक्षण आहे. आणि ज्या लोकांनी औषधं सुरू करून सुद्धा जर त्यांना रात्रीतनं लघवीला उठावं लागत असेल तर त्यांचा प्रमेह हा आटोक्यात नाही, त्यांचा मधुमेह आटोक्यात नाही, हे आपल्याला लक्षात येतं. आता बघा, हे जे श्लोक सांगितलेलं आहे किंवा हे जे कडवं सांगितलेलं आहे हे मधुमेहावर खरोखर काम करेल की नाही? तर हो, निश्चितच करेल. त्याचं कारण सांगतो की ही जी सगळी जी आपण नावं घेतली म्हणजे लाल टमाटा, त्याच्यानंतर खिरा आणि कारल्याचा ज्यूस, ह्या सगळ्यामध्ये वॉटर कंटेंट जास्त आहे. वॉटर कंटेंट जास्त असल्यामुळं जेव्हा तुम्ही ते भरपूर प्रमाणामध्ये पिता तेव्हा तुमच्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण वाढतं, त्यामुळं तुम्हाला भूक कमी लागते आणि भूक कमी लागल्यानंतर नैसर्गिकरित्या तुमचा आहार मर्यादित होणं जे मधुमेहासाठी आवश्यक आहे ते कार्य साधलं जातं. आता लाल टमाट्यामध्ये काय आहे की लाल टमाटा हे एक फळभाजी वर्गातलं फळ आहे. लाल टमाट्याने साखर कमी होण्यास निश्चितच मदत मिळते, कारण त्या लाल टमाट्याची चव गोड नाही आहे, ती आंबट आहे. आंबट चवीची सर्व फळे ही मधुमेहासाठी उपयुक्तच असतात आणि त्या न्यायानं जेव्हा लाल फळं आणि काकडी हे तुम्ही खाल, खिरा विशेषतः, तेव्हा त्याचा तुम्हाला निश्चितच फायदा होणार आहे. आता याच्यामध्ये एक गंमत आहे बघा, एक ओळ अशी आहे की खिरा सहित स्नेह. स्नेह म्हणजे त्यांना म्हणायचं स्नेह, स्नेह म्हणजे तूप. आता ह्या दोन गोष्टीसोबत तूप खाण्याचा काही फारसा विशेष फायदा आहे असं मला वाटत नाही, परंतु ज्या पुढच्या ओळी आहेत, ज्यूस करेला साथ हो दूर रहे प्रमेह, तर स्नेह आणि प्रमेह हा यमक जुळवण्यासाठी कदाचित या ठिकाणी त्या कवीनं हा शब्द वापरला असावा. परंतु काही हरकत नाही, तुम्ही जर ह्या खिऱ्याची आणि टमाट्याची कोशिंबीर खूप मोठ्या प्रमाणात केली आणि बरेच जण त्याच्यावर फोडणी घालून सुद्धा कोशिंबीर खातात. जर तुम्ही तेलाच्या फोडणीच्या ऐवजी तुपाची फोडणी घालून खाल्ली ती कोशिंबीर, तर तुम्हाला निश्चितच त्याचा मधुमेहामध्ये फायदा होईल असा माझा विश्वास आहे. आता हे किती खायला पाहिजे, तर हे तुम्ही किती पण खाऊ शकता. तुमचं जर अर्धे पोट भरण्या इतकं ह्या प्रकारचं सॅलड तुम्ही खाल आणि उरलेल्या अर्ध्या पोटासाठी तुम्ही थोडासा भात मधुमेहाला चालतो, परंतु तो तूप मिसळूनच पाहिजे. याचं मी एक साधं कारण सांगतो की भात म्हणजे कार्बोहायड्रेट आणि नुसत्या कार्बोहायड्रेटनी साखर वाढते. त्यामुळे ॲलोपॅथिक डॉक्टर सांगतात भात खाऊ नका, ते अगदी बरोबर आहे. परंतु आयुर्वेदिक डॉक्टर बहुतेक सगळे ज्यांना माहिती आहे ते निश्चितच सांगतात की भात मधुमेहासाठी चांगला असतो, परंतु त्याच्यामध्ये तुम्ही तूप मिसळून घ्यायला पाहिजे. आता याचं शास्त्रीय कारण काय आहे हे तुम्हाला मी सांगतो की मगाशीच सांगितलं की तांदूळ म्हणजे कार्बोहायड्रेट आणि कार्बोहायड्रेटनी साखर वाढते. तांदळाचा ग्लायसेमिक इंडेक्स सुद्धा 85 आहे, म्हणजे तो खूपच जास्त आहे. आणि जास्त ग्लायसेमिक इंडेक्स असणारे पदार्थ खाल्ले तर मधुमेहामध्ये साखरेचं रूपांतर पटकन होतं आणि रक्तातील साखर वाढते, हे निश्चितच आहे. परंतु आपले पूर्वज किती शहाणे होते बघा की आपले पूर्वज तूप घातल्याशिवाय भातच खात नसत. तर तुम्ही भात घेतला आणि त्यात 2 चमचे 3 चमचे तूप घालून खाल्लं तर ते कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट होतं. नुसतं तांदूळ कार्बोहायड्रेट साखर वाढवणार, परंतु तांदळाचा शिजवलेला भात अधिक तूप म्हणजे ते कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट होईल, जे उलटं साखर कमी करतं. त्यामुळं या आहारासोबत तुम्ही या प्रकारचा म्हणजे शक्यतो गहूसुद्धा खूप जण खातात. गहू खाणं पण चुकीचं आहे, कारण त्याच्यामुळे सेंट्रल ओबेसिटी वाढते. सेंट्रल ओबेसिटी वाढल्यामुळे पुन्हा मधुमेहावर त्याचा विपरीत परिणाम होतो. मग खरा नियम काय आहे की आपले पूर्वज जे खात होते ते आपण खायला पाहिजे. आता आपले पूर्वज फक्त सणावारालाच चपात्या खात होते. आता काय झालंय की राजाला दिवाळी माहीतच नाही सारखा प्रकार सगळ्यांचा झालेला आहे. सगळ्यांच्या घरी गव्हाची रेलचेल असते आणि आरोग्यासाठी अत्यंत हितकर असणारी ज्वारी बाजरी आपण कधीतरी हॉटेलमध्ये गेल्यानंतर आवर्जून तव्यावरची चुलीवरची बाजरीची भाकरी दे, चुलीवरची ज्वारीची भाकरी दे असं करतो. असं नाही करायला पाहिजे. उलटं तुम्ही घरामध्येच ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी विशेषतः मधुमेही रोगांनी खाल्लं पाहिजे. आता ह्या दोह्यामध्ये एक काय लिहिलेलं आहे बघा, दूर रहे प्रमेह. म्हणजे मुख्यतः त्यांनी हे जे कडवं सांगितलेलं आहे की ज्यांना मधुमेह होण्याची शक्यता आहे, म्हणजे प्री डायबेटिक स्टेजमध्ये आहे, अशा लोकांनी जर लाल टमाटर, खिरा, तुपाची फोडणी टाकलेला याची कोशिंबीर खाल्ली आणि सोबत कारल्याचा ज्यूस पिला. आता कारलं हे तर मधुमेहावरचं प्रसिद्ध औषध आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आयुर्वेद शास्त्र ते 5000 वर्षापूर्वी निर्माण झालेलं आहे असं मानलं जातं आणि पूर्वीच्या काळामध्ये आयुर्वेदाची माहिती ही तोंडी काव्यातून, कवितेतून, अभंग वजा कडव्यातून अनेक लोकांनी प्रसारित केलेली आहे. आता भारत हा विशाल देश आहे. निरनिराळ्या बोलीभाषेमध्ये आयुर्वेदाबद्दल अनेक प्रकारच्या अशा छोट्या छोट्या कविता, कडवे प्रसिद्ध आहेत. आम्हाला त्यातले काही कडवे प्राप्त झालेले आहेत आणि ते शास्त्रीयदृष्ट्या किती खरे आहेत किंवा खोटे आहेत हे तपासूनच आम्ही आजचा हा व्हिडिओ आपल्यासमोर सादर करत आहोत. आता तुम्ही हे पाहताय समोरच्या बाऊलमध्ये, ह्या बाऊलमध्ये आपल्याला दिसतंय की याच्यामध्ये ओवा आहे. आता ओव्यासंबंधी आम्हाला एक प्राप्त झालेलं कडवं असं आहे, अजवाइन को पीस कर गाढ़ा लेप लगाए, अजवाइन को पीस कर गाढ़ा लेप लगाए, चर्म रोग सब दूर हो, तन कंचन बन जाए. याचा अर्थ असा आहे की अजवाइन म्हणजे ओवा, ह्या ओव्याला चांगलं वाटून पाण्याबरोबर त्याचा जर गाढा लेप बनवला आणि लावला तर सगळे चर्मरोग दूर होतात, तन कंचन बन जाय म्हणजे त्वचा ही सोन्यासारखी होते. आता हे शास्त्रीयदृष्ट्या किती खरं आहे हे आपण पाहूया. आता याला आयुर्वेदामध्ये आजमोद, यवानी, उग्रगंधा या नावानं ओळखलं जातं. इंग्रजीमध्ये याला बिशप्स वीड म्हणतात आणि याचं जे सत्व बनवलं जातं या सत्वाला थायमॉल असं म्हटलं जातं. आता आपण या ओव्यामुळे हे वरील प्रकारचं हे मिळतं का आणि ते मिळत असेल तर त्याचा कसा उपयोग करायला पाहिजे हे पाहणार आहोत. तर वरील दोह्यामध्ये जी माहिती सांगितली आहे मित्रांनो ती शब्दशः खरी आहे आणि हा प्रयोगाने तुम्हाला त्वचा रोगामध्ये निश्चितच फायदा होणार आहे.
तो कसा? तर त्यासाठी आपल्याला आधी अजवायनचे आयुर्वेदिक गुणधर्म पाहावे लागतील. आता आयुर्वेदाच्या मताने हा कडू कडू म्हणजे तिखट रसाचा आहे, प्रकृतीने उष्ण म्हणजे गरम आहे. तो लेखन, पाचन, तीक्ष्ण, हलकी पित्तकारक, अग्निदीपक, रुचिकारक, हृदयासाठी हितकर, आक्षेप निवारक, सारक, वीर्यजनक, शुक्रदोष निवारक आणि पाचक आहे. त्यामुळे वातार्श, शूल, वात, कफ, उदररोग, आनाह, वमन, गुल्म, प्लीहा, क्रमी, कुष्ठ. आता हे तर कुष्ठ म्हणजे त्वचारोग. कुष्ठ हा शब्द आपण खरं तर महारोगासाठी वापरतो बोलीभाषेमध्ये, परंतु आयुर्वेदामध्ये जेव्हा जेव्हा कुष्ठ असं वर्णन केलं जातं तेव्हा त्याचा अर्थ त्वचारोग असा घ्यायला पाहिजे. तर आयुर्वेदाच्या शास्त्रीय ग्रंथामध्ये हे कुष्ठहर आहे म्हणजे त्वचारोगनाशक आहे हे स्पष्टपणे लिहिलेलं आहे. आता हे क्रमिघ्न आहे. क्रमिघ्न म्हणजे काय? क्रमीला मारणारे, किडे मारणारे. अनेक क्रमीजन्य आजारामुळे सुद्धा त्वचारोग होतात आणि तेथील त्वचा बाधित होते. तर याचा लेप लावला असता ते क्रमी मरून गेल्यामुळे कारण नाहीसं होतं आणि कारणाचा नाश झाल्यामुळे परिणामाचाही नाश होतो. पर्यायाने त्वचारोग पण बरे होतात. आता आपण दुसरं एक असं पाहूया की ह्या ज्या ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, ह्या कडव्यामध्ये त्याचा लेप लावा, तर तो कसा लावायचा हे मी तुम्हाला सांगतो. आता ह्या ओव्याला पाण्यामध्ये वाटून घ्यायचं आणि त्याचा असा घट्ट लेप करायचा आणि तो सुखोष्ण लेप लावायचा. सुखोष्ण म्हणजे थोडासा गरम, आपल्याला सोसेल इतका गरम, आपल्याला सोसेल इतक्या गरम ओव्याचा हा जो फॉर्म्युला तयार होणार आहे तो थोडा थोडा कोमट कोमट असा जर त्वचेवर लावला तर दाद, खुजली, क्रमयुक्त व्रण आणि पोळलेल्या ठिकाणीसुद्धा याचा फायदा होतो. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून जरूर सांगा. जर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो पोचवा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.